आणि जरी क्रशिंगमध्ये आली तरी त्याचा काही आपल्याला फार तोटा नाही आहे.
आता ह्याचं पी सी जे आहे ते काय सर?
हा, आता हा शब्द बदलला, जी सी गेला आता.
आता पी सी आला.
आता पी सी आला, आला की नाही? पी सी मध्ये म्हणजे कसं आहे, पॉलीक्रॉस त्याला इंग्रजीमध्ये म्हणतो आपण. म्हणजे काय करतोय की मी मगाशी सांगितलं की जी सीमध्ये मादीच्या कडेने कुठल्या जाती होत्या त्याचं काय मला माहीत नाही, मी फक्त तोडून आणला आणि लावलं. पण याच्यामध्ये पी सीमध्ये ज्यावेळेस मी एक लाईन लावतो त्यावेळेस पर्टिक्युलरली मला दरवर्षी आंबोलीला जाऊन ते लागण करावं लागते की एक मादी घेतली की तिच्या कडेने इकडनं चार नर आणि इकडनं चार नर असे आठ नर मी तिथं लावतो. ज्यावेळेस मादीला तुरा येतो त्यावेळेस ह्या आठ नरापैकीच एक नर आपण त्याला सकाळी जाऊन तिथं थोडंसं तुऱ्यांना हलवतो त्या शेतामध्येच. तर त्याच्यामध्ये आपल्याला पी सीमध्ये कंसामध्ये माझ्याकडे सगळे नावं आहेत की कुठला नर त्याच्यामध्ये आहे आणि त्याच्या निरीक्षणावरून त्या जातीचं समजा कुणाला पाहिजे असेल तर आपण सांगू शकतो की अरे बाबा ह्या पाच नरापैकी किंवा ह्या नराचं गुणधर्म ह्याच्यामध्ये मॅच होत आहे. तर ह्याच्यामध्ये पॉलिक्रॉसमध्ये आपल्याला बऱ्यापैकी त्याचा नर जे तीन चार आहेत त्याची माहिती आपल्याकडे उपलब्ध असते. फुले पंधरा झिरो.